नमस्कार, JyotisYummyFood चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भिजवलेल्या हिरव्या मुगाचे डोसे. हे डोसे एकदम खायला पौष्टिक आणि हेल्दी. तर ही रेसिपी कशी बनवायची हे आता आपण बघून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी भिजवलेले हिरवे मूग टाकून घेऊया. त्यामध्ये आता आपण हिरवी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 9-10 लसणाच्या पाकळ्या व अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आता आपण मिक्सरला पाणी टाकून बारीक वाटून घेऊया. आपण जसं इडलीचं किंवा डोशाचं बॅटर बनवतो त्याप्रमाणे हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया. आणि इथे मी बाइंडिंगसाठी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, म्हणजे याने डोसे आपले कुरकुरीत तयार होतात. आता हे पीठ टाकल्यानंतर आपण व्यवस्थित असं बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. इथे आता आपलं डोसेचं बॅटर तयार झालेलं आहे. हे पीठ आता आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पीठ भिजते तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी नारळाची चटणी तयार करून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे. ओला नारळाची मी इथे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. आता यामध्ये मी 3 चमचे भाजलेले शेंगदाणे व 3 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता आपण यामध्ये 9-10 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची आणि आता कोथिंबीर टाकून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धा चमचा साखर व चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आता आपली चटणी मिक्सरमध्ये बारीक वाटून झालेली आहे. आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये काढल्यानंतर यामध्ये इथे मी अर्धा चमचा त्यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून झाल्यावरती व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चटणीसाठी फोडणी तयार करून घेऊया. इथे फोडणी तयार करण्यासाठी एका पळीमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आता मी इथे मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. आता ही फोडणी आपण चटणीमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे ही आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसे तयार करून घेऊ. त्यासाठी इथे गॅसवरती मी नॉनस्टिकचा डोशाचा तवा घेतलेला आहे. त्यावरती मी 1 चमचा तेल टाकून सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतली आहे. आता यावरती आपण डोशाचं बॅटर टाकून डोसा व्यवस्थित पसरवून घेऊया. इथे मी मीडियम साईजचा डोसा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हवा त्या आकारामध्ये इथे तुम्ही डोसा तयार करून घेऊ शकता. डोशाच्या साईडने तेल सोडून डोसा हा आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
डोसे अजून पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये तुम्ही किसलेले गाजर किंवा बारीक चिरलेला पालक यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. इथे हा आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. इथेही मी सगळे डोसे तयार करून घेतलेले आहे व आपली चटणी पण तयार आहे. डोसे पण एकदम मऊ असे लुसलुशीत तयार झालेले आहेत. तुम्हाला डोस्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.